जान देंगे मगर जमीन आमच्या हक्काची जमीन आमच्या हक्काची.
जमीन नहीं देंगे. नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची.
जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान. मी सगुण शिंदे शिरपल्ली आहे. आज जे आमची दुसरी महाएल्गार सभा झाली आहे कामारी या ठिकाणी, एवढं सांगू इच्छितो की जे प्रतिनिधींनी जलविद्युत प्रकल्प मंजूर करून घेतला त्या संदर्भात सोळा ऑगस्ट पासून ते एकोणीस ऑगस्ट पर्यंत महाप्रलय पूर आला होता आपल्या इकडे पाठीमागे तुम्ही पाहू शकता आता हे परिस्थिती आहे. या संदर्भात प्रतिनिधी ज्यावेळेस इथं या पूर परिस्थिती भागात भेट द्या आले होते त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांना मोबदला विचारलेला नाही की आमचं नुकसान एवढं झालंय, आम्हाला मोबदला किती मिळणार. पण प्रत्येक ठिकाणच्या शेतकऱ्यांनी त्यांना एवढंच विचारलं आहे, साहेब आम्हाला हे धरण नको, हे आमचं मरण आहे. तरी पण साहेबाचा आटाहास एवढाच आहे की प्रत्येक ठिकाणी साहेब सांगतात आमदार साहेब की थांबा, माझा ऐका, माझा ऐका. साहेब तुमचा ऐकायला आम्ही नाही थांबणार, कारण हा धरण जर झालं तर आम्ही बे, बे बेकार होणार आहोत आणि आमच्या जमिनी गेल्यानंतर आम्ही पुन्हा काय खाणार. हे वर पिढ्यान पिढ्या आम्हाला जे उत्पादन देणार आहे ते शेत जमीन आमची फार महत्वाची आहे. आणि या एवढ्या महाप्रलयातून सुद्धा शेतकरी जगून एवढ्या सभेला आज कमीत कमी दहा हजाराच्या वर पब्लिक आली होती. पुराण आम्हाला काहीही फटका बसणार नाही, पुराण आम्हाला काही होणार आहे. महत्वाचं आहे ते धरण नको आहे आम्हाला. पुराणे जरी गेलं तरी आम्ही पुढचे दोन पिकं तीन पिकं आरामात करून खाऊ शकतो. आमदार साहेबाला कळकळीची एवढीच विनंती आहे आम्हाला की आमचा विरोध आहे. आमदार साहेब म्हणतात की बाबा जनतेने विरोध दर्शवला तर आम्ही कॅन्सल करतो. साहेब तुम्हाला मी मीडियाच्या माध्यमातून सांगतो आणि एवढ्या महाएल्गार सभेतून सुद्धा सांगतो, तुम्ही ज्या ज्या गावात भेटी दिल्या त्या त्या गावातून तुम्हाला फक्त एकच विरोध मिळाला, धरण नको, धरण नको. तरी साहेब तुम्ही आता असा सोडून द्यावा.